निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांचा वाढदिवस कुडाळ इथं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी अमित सामंत काय म्हणाले पाहूयात.
आपण सर्वजण इथे जमलात त्याबद्दल सर्वप्रथम आपला धन्यवाद. त्यानिमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले या भागाचे माजी आमदार आदरणीय वैभव नाईक साहेब, माझे मित्र प्रसादजी रेगे, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष इर्शादभाई शेख, बॅरिस्टर नाथपै शिक्षण संस्थेचे चेअरमन उमेश गाळवणकर, आमचे मार्गदर्शक आणि कधी जरी चुकलं तरी सांगणारे आणि बरोबर असलं तरी सांगणारे असे आमचे नकुल पारसेकर, माझे मित्र मंदार शिरसाट, बाळकन्याकर, आमच्या महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या उपाध्यक्षा आणि वेंगुर्ल्याच्या माजी नगराध्यक्षा नम्रताताई कुबल, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष श्रीराम शिरसाट, आपचे अध्यक्ष विवेक ताम्हणकर आणि आपण सर्व पक्षाचे कुठलाही पक्षीय मतभेद मनभेद सर्व काही बाजूला ठेवून केवळ शुभेच्छा देण्यासाठी जमलेले आपण सर्वजण आणि माझे सर्व पत्रकार मित्र, दरवर्षी आपण हा वाढदिवस साजरा करत असतो आणि त्यानिमित्ताने एक कारण असं सुद्धा असतं की आपल्या सगळ्यांच्या भेटीगाठी सुद्धा होत राहतात. गेल्या वर्षी निवडणुका झाल्या, पक्ष अनेक पक्षात अनेक स्थित्यंतर झाले, पण आता बऱ्याच लोकांनी इथे तो मुद्दा उपस्थित केला की आजही आम्ही जिथे आहोत ते सगळेजण तिथेच आहोत आणि शेवटी आम्ही एकच लक्षात ठेवतो की निष्ठावंत हे कायम निष्ठावंतच राहतात. मग कुठल्याही पक्षाचे असू दे, कुठला पक्ष किंवा काही हे नाही, एकदा त्या पक्षाला ची विचारधारा आम्ही जर स्वीकारली, आमच्या आदरणीय नेत्यांवर विश्वास ठेवला, त्यांच्यावर प्रेम ठेवलं, तर शेवटपर्यंत आम्ही तिथेच राहणार. उद्या काही असेल काही नसेल तरी आम्ही तिथेच राहणार. पण त्याचबरोबर हे सुद्धा महत्वाचं आहे की हे एक बाजू झाली.
पण ज्यावेळी आपण समाजात वावरतो त्यावेळी पक्ष वगैरे सर्व विसरावं असं माझं व्यक्तिशः म्हणणं असतं. त्याचं कारण सर्वप्रथम आपण माणूस म्हणून आहोत आणि मग पक्ष आणि इतर सर्व आहे, किंवा धर्म, जात हे सगळं नंतर आहे. सर्वप्रथम आपण माणूस आहोत. माणूस कुठल्याही पक्षाचा असू दे, तो पहिल्यांदा माणूस आहे. आणि याच्यासाठी आजही जे उल्लेख करतात ते मला असं वाटतं की त्याच्यातून आम्ही हेच मिळवलं की सर्व पक्षीय लोकांशी आमचे चांगले संबंध झाले ते एकाच गोष्टीमुळे की कोणाच्याही वाईट वेळेला धावून जावं आणि प्रत्येकाने असंच वागावं असं माझं व्यक्तिशः म्हणणं असतं की जेणेकरून आज जी राजकीय कटुता निर्माण झालेली आहे ती अशा वेळी, अशा प्रसंगाच्या वेळी सुद्धा कमी होते, असं सुद्धा माझा अनुभव आहे. आणि मला वाटतं याला सुद्धा कोणाचं दुमत नसेल. अनेक लोक व्यक्तिशः आपले चांगले संबंधित असतात, खूप छोटे छोटे प्रश्न असतात, त्यांना जर आपण मदत केली तर ते सुद्धा तुमच्या वेळेला येतात, तुमच्या चांगल्या वेळेला येतात, तसं वाईट वेळेला सुद्धा येतात. आणि मला वाटतं हेच सगळ्यात आयुष्यात महत्वाचं असेल की जेणेकरून आपण एकमेकांशी चांगली रिलेशन, चांगले संबंध ठेवून, आपण म्हणतो की पश्चिम महाराष्ट्रातली लोक असतील किंवा मराठवाड्यातली लोक असतील यांनी खूप विकास केला, याचं कारण असं मला वाटतं की ते एकमेकांबरोबर जातात, राजकारण नंतर आणतात. आणि मी सुद्धा याच मताशी सहमत आहे की सर्वप्रथम आपण एकत्र यावं, आपल्या भागाचा एक विकास करावा आणि मग आपापसात भांडत बसावं. आणि या एकाच गोष्टीसाठी माझी मी सुरुवात कायम आम्ही सुरुवात अशी करतो की बाबा सर्व पक्षातल्या लोकांना सगळ्या कामात बाजूला बाजूला करायचं ना, एकत्र घेऊन चालायचं, जेणेकरून पहिल्यांदा आपल्या भागाचा विकास होईल, आपल्या परिसराचा विकास होईल, आपल्या लोकांचा विकास होईल. आणि या एका गोष्टीसाठी आम्ही सर्वजण म्हणजे सर्वजण आज इथे जे उपस्थित आहेत ते सर्व सर्व पक्षाचे लोक आहेत, या सगळ्यांची मानसिकता हीच आहे की निवडणुका झाल्या, आपले राजकीय कटुता सर्व काही बाजूला ठेवायचं आणि परत एकदा नवीन याच्याने सुरुवात करायची. आज माझ्या वाढदिवसा दिवशी आपण पाऊस असताना सुद्धा चांगल्या संख्येने इथे उपस्थित राहिलात. वैभववाडीपासून, कणकवलीपासून, देवगडपासून येथील लोक आली. आपल्या सर्वांच्या शुभेच्छांचा मी मनपूर्वक स्वीकार करतो आणि माझे दोन शब्द संपवतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अमित सामंत साहेब, आपण जे या ठिकाणी वक्तव्य केलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.